प्रकाश पब्लिक स्कूलचा अन्युअल स्पोर्ट्स फेस्टिवल उद्घाटन प्रांत साहेब श्रीनिवास अर्जुन यांच्या हस्ते संपन्न. इस्लामपूर तालुका वाळवा येथील प्रकाश पब्लिक स्कूलचा अन्युअल स्पोर्ट फेस्टिवल आज प्रांत साहेब श्रीनिवास अर्जुन यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रकाश आरोग्य व शिक्षण संकुलनाचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, वाळवा तालुका तहसीलदार प्रदीप उबाळे, इस्लामपूर नगर परिषदेचे प्रशासक मुख्याधिकारी राहुल मेढेकर, प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासक सौ सुनीता पाटील वहिनी साहेब, निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील भैया, PPSचे मुख्याध्यापक मिस्टर मधुकुमार नायर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी प्रकाश पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध डान्स परफॉर्मन्स उपस्थितांच्या समोर सादर केले. चिमुकल्यांच्या या सादरीकरणामुळे सर्व उपस्थित भारावून गेले. या सादरीकरणातून भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन घडवण्यात आले. आजपासून पुढे 3 दिवस प्रकाश पब्लिक स्कूलचे शालेय अंतर्गत क्रीडा स्पर्धा सुरू राहणार आहेत.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथील प्रकाश पब्लिक स्कूलमध्ये. आज या ठिकाणी 2023-24चं ॲन्युअल स्पोर्ट या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक प्रिन्सिपल आपल्याबरोबर मधुकुमार नायर सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या ॲन्युअल स्पोर्टचं नक्की किती दिवस चालणार आहे, याच्यामध्ये कोणकोणते इव्हेंट्स या ठिकाणी घेतले जाणार आणि याचा पूर्णपणे तपशील काय असेल, आपण त्यांच्याकडून चर्चा करूया. सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्ते.
आज 2023 and 2024 ये एनुअल फंक्शन शुरू हुआ है स्पोर्ट का, तो कैसा होगा ये? इसमें कौन कौन से इवेंट रहेगा, इसमें कौन कौन से जो स्टूडेंट्स है इसमें इन्वॉल्व करेंगे?
नमस्ते. जो अभी ये साल का, ये एकेडमिक साल का 2023-24 का 20th प्रकाश पब्लिक स्कूल से 20th annual sports day आज शुरू हो गया है. इसका अपना फाउंडर निशिकांत भोसले पाटिल और अपना प्रांत श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार उबाले सर, ये लोगों का जैसे आज का ये ग्राउंड का ओपनिंग हो गया, ये इम्पोर्टेंट है. अपना सांगली जिला में ऐसा एक ग्राउंड पूरा जिला में एक नया ग्राउंड डेवलप किया है. 6.5 एकड़ जगह पर 400 मीटर्स ट्रैक है. अभी जून से सिंथेटिक ट्रैक का काम होने वाला है. पूरा लॉन का काम ऑलरेडी पूरा हो चुका है. ऐसा एक ग्राउंड अपना सांगली ज़िले में पहली बार डेवलप किया होगा. वो ग्राउंड का भी उद्घाटन आज श्रीनिवास अर्जुन सर के हाथों से हो गया है. और अपना जो 20th annual gathering, annual sports meet का इनाग्रेशन अपना तहसीलदार प्रदीप उबाले सर ने इनाग्रेशन किया है.
और अपना इस्लामपुर म्यूनसिपलिटी का सीईओ सर भी यहाँ पे उपस्थित था उसी वक्त। ये प्रोग्राम 3 दिन चलेगा। इसमें स्पोर्ट्स एंड गेम्स, जो athletic track and field item और गेम्स, फुटबॉल, क्रिकेट, सभी आइटम स्पोर्ट्स का और गेम्स का कंपटीशन होने वाला है। अपना पूरा 1000 स्टूडेंट को चार हाउसेस में डिवाइड किया और कंपटीशन ये चार हाउस के अंदर होगा। पृथ्वी, आकाश और अग्नि और ब्रह्मोस, ये चार 250 250 स्टूडेंट्स को है। सभी फर्स्ट स्टैंडर्ड से लेकर 12वीं तक का बच्चों का कंपटीशन होगा।
तर आपण पाहिलं, आपल्याबरोबर होते प्रकाश पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपल मधुकुमार नायर सर, की ज्यांनी आपल्याला या जे क्रीडा स्पर्धा आता सुरू आहेत या पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवरती, की ज्याच्यामध्ये 1000 विद्यार्थ्यांना चार ग्रुपमध्ये डिवाईड करून यांच्यामध्ये ही शालेय अंतर्गत स्पर्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे. या स्पर्धेअंतर्गत वैयक्तिक आणि सांघिक अशा खेळांचा यामध्ये सहभाग केलेला आहे. आणि या सर्व कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वाळवा तालुका तहसीलदार प्रांत साहेब, तसेच नगर परिषदेचे मर्डेकर साहेब आणि या पब्लिक स्कूलचे आणि सर्व प्रकाश शिक्षण संकुलनाचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील तसेच वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित होत्या. कॅमेरामन निरंकार मंडे, नितीन वाजंडे, Sangli digital, Islam.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.